नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. हृदयविकाराचा झटका आल्यावर किंवा heartattack आल्यावर एक सर्वसाधारणपणे जी चूक होते, ज्याच्यामुळे रुग्णांचा मृत्यू होतो, ती टाळण्यासाठी काय केलं पाहिजे हे मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर ती अशी गोष्ट आहे की जेव्हा heartattackची लक्षणं दिसायला लागतात, सगळ्यात महत्त्वाची लक्षणं असतात दरदरून घाम येणं, छातीत कळ येणं, डाव्या बाजूलाही कळ येऊ शकते, पूर्ण छातीमध्येही कळ येऊ शकते, खांद्यात कळ येऊ शकते, पाठ दुखू शकते. सगळ्यात महत्त्वाचं असतं की दरदरून घाम येणं आणि एक भीतीची भावना निर्माण होणं, आधी heartattack आलेला असणं, त्यांच्यामध्ये छाती दुखून येणं. तर अशा लोकांना जेव्हा ही लक्षणं दिसून येतात तेव्हा त्यांनी हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत जराही हालचाल करायची नसते. बऱ्याचदा काय होतं की ही लोकं पायऱ्या उतरून गाडीत बसतात, हॉस्पिटलमध्ये जातात, हॉस्पिटलमध्ये आल्यावर परत चालत पायऱ्या चढतात आणि हॉस्पिटलला येतात. तर तुम्ही अनेकांची हिस्ट्री जर बघितली असेल तर हृदयविकाराचा झटका आल्यावर, heartattack आल्यावर ती अशी असते की पायऱ्या उतरल्या आणि त्यांचा तिथे मृत्यू झाला किंवा हॉस्पिटलच्या पायऱ्या चढताना मृत्यू झाला. तर heartattack आल्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्या ऑलरेडी ब्लॉक झालेल्या असतात, तेव्हा कुठलाही ताण द्यायचा नसतो. जसा माणूस ज्या स्थितीत आहे ते खुर्ची सगट तुम्ही त्याला उचलून जरी नेलं तरी चालेल. मला वाटतं की प्रत्येक घरामध्ये पेशंटला किंवा ज्येष्ठ व्यक्ती असतातच, तर शिफ्ट करण्यासाठी एक स्ट्रेचर किंवा स्ट्रेचर सदृश एखादी गोष्ट, अगदी साधी एक लाकडाचं माणूस मावेल इतके एक फळी जरी असली मोठी तरी पण ती असली पाहिजे. तर हा संदेश मला तुम्हाला सगळ्यांना द्यायचा आहे की हृदयविकाराचा झटका आल्यावर कुठलीही हालचाल न करता रुग्णाला हॉस्पिटलमध्ये न्या. धन्यवाद.